खाण्यासाठी आपण इन्स्टंट vade बनवत आहोत. डिटेल रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती नक्की चेक करा. मिक्सर जारमध्ये धने, जिरे, बडीशेप आणि मेथी दाणे टाकून मिक्सरला फाईन ग्राइंड केलेला आहे. इथे एक कांदा किसून घेतला आहे, चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे, हळद घातलेलं आहे आणि थोडंसं मी गूळ घेतलेलं आहे. पाणी कांद्याला सुटेपर्यंत आपल्याला कालवून घ्यायचं आहे. आता घरातली कुठलीही एक वाटी घ्या आणि त्याच वाटीने प्रमाण ठेवा. 2 वाटी ज्वारीच्या पिठासाठी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी इथे बेसन घेतलेलं आहे. इथे आपल्याला सगळं चाळून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये ग्राइंड केलेला आपण जो मसाला होता तो सुद्धा यामध्ये सगळा टाकायचा आहे. अप्रतिम चवीचे झटपट होणारे असे हे vade आहेत, जे बेसिकली चिकन रश्श्याबरोबर आणि मटणाबरोबर खाल्ले जातात. आता हे पीठ भिजवण्यासाठी आपण थोडंसं कोमट पाणी घेणार आहोत. कोमट पाण्याने भिजवल्यामुळे हे vade इन्स्टंट आहेत आणि तुम्ही लगेच करू शकता. आता हे पीठ खूप जास्त घट्ट नाही भिजवायचे. ज्या पद्धतीने आपण भाकरी करण्यासाठी पीठ भिजवतो ना, त्याच्यापेक्षा थोडंसं नरम पीठ भिजवून ठेवा. पिठाचे मध्यम आकाराचे गोळे करून घ्यायचे आहेत, जसे आपण पुरीला करतो. इथे एक प्लास्टिक घेतलं आहे, पाणी हात भिजवण्यासाठी पाणी घेतलं आणि थोडंसं तेल घेतलं आहे. प्लास्टिकला तेलाचा हात लावायचा आहे, गोळा घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती असा हा वडा तापायचा आहे. मध्यम आचेवरती तेल गरम केले आणि तयार झाले अप्रतिम चवीचा, बघा किती मस्त फुगलेला आहे, झटपट होणारा असा हा वडा. हा तुम्ही सर्व करू शकता मटणबरोबर किंवा चिकन रश्श्याबरोबर. रेसिपी आवडली तर शेअर करा.